इथे एवढं आध्यात्मिक वातावरण असतं ना की तुम्हाला या देवळातून बाहेर पडावंसंच वाटणार नाही अजिबात. काय तेजस्वी मूर्ती आहे ना, मूर्ती बघून तर अक्षरशः अंगावर काटा आला बघ तरी, खूपच भारी वाटते. अशी मूर्ती याआधी कधी बघितली नव्हती मी. म्हणजे एवढ्या मंदिरात जाऊन आलोय पण अशी मूर्ती नाही बघायला मिळाली. इथेच माझी बहीण बसली होती आणि एकटक बघत होती. इथे तुम्ही तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं दान तुम्ही इथे देऊ शकता. तुम्ही बघू शकता महाप्रसादाची व्यवस्था पण इथे खूप छान करण्यात आलेली आहे आणि इथलं मॅनेजमेंट तर खूपच मस्त आहे. प्रत्येकाला कुपन देऊन रांगेत सोडलं जातं जेवणासाठी. तुला माहीत आहे, दत्तगुरू सत्व बघतात आणि इथे यायचं म्हटलंच ना तर त्यांना अनन्य भावनेने शरणच यावं लागतं. हा केवळ मंदिराचा परिसर नाही, ही जागा म्हणजे भक्तांच्या अश्रूंना आधार देणारी, तसेच प्रश्नांना उत्तर देणारी आणि अंतःकरणाला शांत करणारी जिवंत जागृत शक्ती आहे. श्री दत्तगुरू इथे फक्त मूर्ती म्हणून नाहीत, तर ते इथे फिरतात, वावरतात आणि भक्तांच्या हाकेला प्रतिसादही देतात. म्हणूनच इथे येणारा प्रत्येक भक्त एकच गोष्ट सांगतो, इथे काहीतरी वेगळं आहे, काहीतरी दैविक, काहीतरी आपलंसं करणारं. हे मंदिर म्हणजे श्रद्धा, इतिहास आणि चमत्कारांचं एक सुंदर संमेलन आहे. असं नेमकं काय आहे इथे, जाणून घेऊया आजच्या ह्या व्हिडिओमधून. सावंतवाडी हे ब्रिटिशांच्या काळातील कोकणातील एक समृद्ध संस्थान. कोकण म्हटलं म्हणजे त्यात ठाणे, रायगड, रत्नागिरी हे तीन जिल्हे येतात. खूप वर्षापूर्वीच sindhudurg हा एक वेगळा जिल्हा केला गेला आणि या जिल्ह्यात एका लहानशा खेड्यात टेंबे कुटुंब नांदत होते. टेंभा म्हणजे उंचवटा. टेकडीवजा उंचवट्यावर त्यांचे घर होते, त्यावरून त्यांना टेंबे हे उपनाम पडले. श्री हरिभट टेंबे हे श्री स्वामी महाराजांचे आजोबा. त्यांच्यापासूनच टेंबे घराण्याची माहिती उपलब्ध आहे. त्या काळात भिक्षुकी हेच ब्राह्मण वर्गाचे उदरनिर्वाहाचे साधन होते. श्री हरिभट हे आजूबाजूच्या पंचक्रोशीत उत्तम पुरोहित म्हणून चांगलेच नावाजलेले होते. म्हणून प्रत्येक कार्याला पौरोहित्य करण्यासाठी सर्वजण त्यांनाच आग्रहपूर्वक आमंत्रित करीत असत. त्यांचं कुटुंब देखील मर्यादितच होतं. पत्नी, मुलगा गणेश व मुलगी काशी. ते गावी राहूनच माणगावला भिक्षुकीकरिता येत असत. एकदा श्री हरिभट टेंबे माणगावला गेले असता योगायोगाने तेथे श्री सीतारामपंत कोनकरांशी त्यांची गाठ पडली. एके दिवशी सीतारामपंत हरिभटांना म्हणाले, तुम्ही असे नित्याची ये जा करण्यापेक्षा येथेच बिराड का नाही करत? हरिभटांना त्यांचा विचार पटला. सुमुहूर्त पाहून श्री हरिभटांनी आपला संसार माणगावला हलवला. श्री हरिभटांचा मुलगा गणेश हा लग्नाचा झाला होता. त्याची प्रकृती मुळातच नाजूक. गणेशपंत अत्यंत सात्विक वृत्तीचे होते.
दररोज श्री दत्तपादुकांची पूजा करणे, श्री गुरुचरित्राचे वाचन करणे यात ते रमत. त्यांची ही शांत वृत्ती पाहून सीताराम पंतांनी आपली एकुलती एक मुलगी येसू ही गणेश पंतांना दिली. ची सौका येसू कोनकर आता सौ रमाबाई टेंबे झाल्या. दिवस आनंदात चालले होते. असेच एक दिवशी श्री गणेशपंत पहाटे ध्यानाला बसले असताना तू गाणगापूरला जाऊन निर्गुण पादुकांचे दर्शन घे असे स्पष्ट शब्द त्यांना ऐकू आले. आपल्याला झालेला आदेश हा प्रत्यक्ष श्री दत्तप्रभूंचाच आहे याची त्यांना खात्री पटली. तसं त्यांनी गाणगापूरला प्रस्थान केलं. श्री गणेशपंतांची भक्ती आता पूर्णत्वास आली होती. सौ रमाबाई ही भक्तीत दंग असत. अशा या दाम्पत्याच्या पोटी जन्म घेऊन आपला अवतार कार्याचा हेतू सिद्धीस न्यावा असे भगवंताच्या मनात आले. एके रात्री श्री गणेशपंतांना स्वप्नात देवाचा दृष्टांत झाला. तुम्हा उभयंताच्या भक्तीने मी संतुष्ट झालो आहे. मी तुमच्या घरी पुत्ररूपाने येत आहे. आनंदित झालेल्या गणेशपंतांनी देवाचे आभार मानले. दृष्टांताप्रमाणे श्रावण कृष्ण पाच श्री शके सतराशे शहात्तर आनंदनाम संवत्सर दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांनी थोर श्री दत्तावतारी महात्म्यांचा पहिला पदस्पर्श माणगावच्या भूमीला झाला.
हे श्री टेंबे स्वामी यांचे जन्मस्थान. पहिल्यांदा इथे त्यांचं घर होतं. आता त्यानंतर हे स्वामींचं मंदिर बनवण्यात आलं आहे.
मुलाचे बारसे झाले. त्याचे नाव वासुदेव ठेवण्यात आले. दुसऱ्या वर्षीपासून खाजगी शिक्षण सुरू झाले. पाचव्या वर्षी आपल्या आजोबांकडूनच त्यांनी धार्मिक शिक्षण घेण्यास सुरुवात केली. आठव्या वर्षी मौजीबंधन झाले. बाराव्या वर्षी त्यांचे अध्ययन झाले आणि दशग्रंथी भटजी म्हणून संपूर्ण माणगावात त्यांची नवीन ओळख निर्माण झाली. त्यांचे देखील आपल्या वडिलांप्रमाणे नृसिंहवाडीत जाणे येणे आणि वास्तव्य वाढले. तिथेच त्यांना श्री नृसिंह सरस्वती स्वामींचा अनुग्रह मिळाला. आपण आपल्या गावी जाऊन दत्त मंदिराची स्थापना करावी. त्याप्रमाणे महाराज माणगावला येण्यासाठी निघाले. चालता चालता त्यांच्या मनात असा विचार आला की आपल्याजवळ श्री दत्तात्रयांची एखादी मूर्ती असती तर किती बरे झाले असते. या विचारात ते कागलच्या बाजारपेठेमध्ये चालत असताना एक मूर्तिकार शास्त्रीबुवांजवळ धावत आला आणि म्हणाला, काही दिवसांपूर्वी आपणास श्री दत्तगुरूंची मूर्ती देण्याचा मला स्वप्नात दृष्टांत झाला होता. आपणास कशी मूर्ती हवी आहे ते मला सांगावे. मी तशी मूर्ती घडवून देईन. शास्त्रीबुवांनी मूर्तिकाराला सात बोट उंचीची, सिद्धासन घातलेली, द्विभुज व वर अभयकर अशी पितळेची मूर्ती असावी असे सांगितले. एका आठवड्यात त्या मूर्तिकाराने त्यांना पाहिजे तशी मूर्ती तयार करून दिली. आता त्यांच्या मनात या मूर्तीची स्थापना कोठे करावी याविषयी विचार चालू होते.
घरच्या पश्चिमेकडे थोड्या अंतरावर एक जागा रिकामी होती. ती पाहून त्यांना हीच जागा मंदिरासाठी योग्य आहे असे वाटू लागले. परंतु ती जागा एका विधवेच्या मालकीची आहे असे त्यांच्या लक्षात आले आणि तो विचार त्यांनी बाजूला सारला. एक दिवशी त्या जमीनदार बाई शास्त्रीबुवांकडे आल्या आणि म्हणाल्या, काल मला स्वप्नात देवांनी सांगितले की तुझी जमीन ब्राह्मणाला दान कर, त्यात तुझे कल्याण आहे. शास्त्रीबुवा म्हणाले, तुमची खरंच तशी इच्छा असल्यास आमच्या घराच्या पश्चिमेकडचा जमिनीचा तुकडा तुम्ही दिल्यास श्री दत्तात्रयांचे मंदिर त्या जागेवर बांधू. त्या बाईने आनंदाने आपली जमीन शास्त्रीबुवांना दिली.
हे खांब आहेत ते स्वामी महाराजांनी अभिमंत्रित केलेले आहेत. मंदिराच्या दोन्ही बाजूला हे खांब आहेत आणि यांच्या नुसत्या स्पर्शाने भूतबाधेचे निरसन होते.
मंदिराच्या डाव्या बाजूस श्री टेंबे स्वामींच्या योगचिन्हांकित पादुका देखील आहेत. तसेच श्री स्वामी महाराज स्थापित दत्तपादुका देखील आहेत.
इथे तुम्ही तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं दान तुम्ही इथे देऊ शकता.
मंदिराचा आवार फिरून आम्ही महाप्रसाद घेण्यासाठी निघालो.
इथे दर दिवशी महाप्रसादाचे नियोजन केले जाते. तुम्ही बघू शकता महाप्रसादाची व्यवस्था पण इथे खूप छान करण्यात आलेली आहे आणि इथलं मॅनेजमेंट तर खूपच मस्त आहे. प्रत्येकाला कुपन देऊन रांगेत सोडलं जातं जेवणासाठी. महाप्रसाद झाल्यावर इथे प्रत्येकाने आपलं स्वतःचं ताट स्वतःच धुवून ठेवायचं असा नियम आहे इथे.
श्री गुरुचरित्र ग्रंथातील प्रत्येक अध्यायाबाबतची माहिती सांगणारे सुबक असे चित्र येथील भिंतीवर लावण्यात आले आहेत.
या मंदिराच्या आध्यात्मिक वातावरणातील जागृत दैवी शक्तीचा अनुभव बऱ्याच जणांना आला आहे आणि तो मी सुद्धा अनुभवला आहे. माझ्या बहिणीसोबत मी काही महिन्यांपूर्वी इथे आलो होतो आणि आम्ही इथे बसून श्री दत्तगुरूंचं नामस्मरण करत होतो. दोन मिनिटांनी मी डोळे उघडले आणि बहिणीला उठवण्यासाठी म्हणून तिच्या जवळ गेलो, पण ती एकटक फक्त समोरच बघत होती. तिला खूप वेळ जागा करण्याचा प्रयत्न केला, पण ती आमच्याकडे बघायलाच तयार नव्हती. खूप वेळाने ती शुद्धीत आली. तेव्हा तिला विचारलं, ती बोलली की मला दहा मिनिटापूर्वीचं काहीच आठवत नाहीये. फक्त एवढंच समजत होतं की माझ्यासमोर फक्त श्री दत्तगुरू आहेत आणि आजूबाजूला सगळीकडे धूसर दिसत होतं. इथे येणाऱ्या असंख्य दत्त भक्तांना अशा प्रकारचे अनुभव केव्हा ना केव्हा तरी आलेच असतील. तुम्हाला कधी दत्तगुरूंच्या कृपेचा अनुभव आला आहे का? आणि आला असल्यास आपला अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा.
मंदिराच्या मागून एक रस्ता स्वामींच्या ध्यानगुहेकडे जातो आणि त्याबद्दलचा व्लॉग आपल्या चॅनलवर टाकलेला आहे मी, तिथे जाऊन नक्की एकदा तुम्ही बघा.
परमपूज्य श्री नांदोडकर महाराजांचे स्मृती मंदिर दत्त मंदिराच्या समोरच बांधण्यात आले आहे. परमपूज्य नांदोडकर महाराज हे श्री टेंबे स्वामी महाराजांचे निष्ठावान भक्त होते. त्यांनी स्वामी महाराजांच्या कार्याचा प्रचार व प्रसार केला. स्वामी महाराजांच्या आज्ञेने त्यांनी एकोणीसशे बहात्तर पासून दरवर्षी एक, तीन किंवा सात दिवसांचे यज्ञ सुरू केले. दरवर्षी माघ महिन्यात तीन दिवसांचा यज्ञ आयोजित केला जातो. हजारो भक्त या यज्ञासाठी माणगावला येतात.
इथे लांबून येणाऱ्या भाविकांसाठी भक्तनिवास देखील आहे.
तुम्ही देखील मनशांती, कृपा आणि दैवी अनुभवाच्या शोधात असाल तर एकदा तरी या माणगावच्या दत्त मंदिरात नक्की या. इथे आल्यावर शब्द थांबतात, फक्त डोळ्यातून आनंदारूपी अश्रू बोलतात. श्री गुरुदेव दत्त.